नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, omsaipaithnicollectionमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे खास offer for the festival of Gauri Ganpati festival special. तर आजच्या पैठणीचं नाव आहे कलंजली पैठणी. ही Paithani with embroidery work on blouse आहे. तुम्ही बघू शकता, ब्लाऊजवर अतिशय सुंदर प्रकारे असं एम्ब्रॉयडरी वर्क केलेलं आहे आणि यावर बुट्टी आहे ती ऑल ओव्हर मीना बुट्टी आहे आणि पल्लू आहे तो पिकॉकचा आहे. तुम्ही व्हिडिओमधील देखील सुद्धा बघू शकता. अधिक माहितीसाठी माझ्या व्हिडिओमध्ये शेअर केलेल्या व्हॉट्सअप नंबरला मेसेज किंवा कॉल करू शकता. साडीचे अतिशय सुंदर कलरमध्ये आहे, तुम्ही बघू शकता. साडीची किंमत ही 3750 आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर अँड सबस्क्राईब अवश्य करा.